नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूरच्या नवीन ठाणेदारांना सदिच्छा भेट. शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी अहोरात्र तत्पर असणाऱ्या पोलीस प्रशासनाविषयी आपुलकीच्या भावनेतून लाखांदूर पोलीस स्टेशन येथे आलेले नवीन ठाणेदार सचिन पवार यांना पाऊनगावचे सरपंच तथा काँग्रेसचे लाखांदूर तालुका उपाध्यक्ष संदीप कोरे व सामाजिक कार्यकर्ता धीरज कुडेगावे यांनी सदिच्छा भेट दिली आणि लाखांदूर तालुक्यात त्यांचे स्वागत केले. सन दोन हजार नऊ पासून पोलीस विभागात रुजू झालेले तरुण आणि कर्तबगार सचिन पवार साहेब यांनी मुंबईसह भंडारा, गोंदिया जिल्ह्यात सुद्धा सेवा दिली आहे. तर याआधीचे लाखांदूर येथील ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या बदलीनंतर त्यांच्या जागी लाखांदूरचे ठाणेदार म्हणून सचिन पवार यांची नियुक्ती झाली. त्यामुळे आपल्या क्षेत्राचे ठाणेदारांना पाऊनगावचे सरपंच संदीप कोरे व सामाजिक कार्यकर्ता धीरज कुडेगावे यांनी सदिच्छा भेट दिली व साधक बाधक चर्चा केली.